तर नाशिक-मुंबई-आग्रा महामार्गावरील जिंदाल कंपनीला closure notice देण्यात आली आहे. औद्योगिक सुरक्षा विभागाकडून कंपनीला ही नोटीस बजावण्यात आली आहे. कंपनीला लागलेल्या आगीची सखोल चौकशी होणार आहे. 60 तासांपेक्षा अधिक वेळ ही आग धुमसत होती. closure notice बजावल्यामुळे कंपनीचा वीज आणि पाणी पुरवठा खंडित करण्यात आलाय. या सगळ्याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधीने.
जिंदाल कंपनीला लागलेली आग आटोक्यात आणण्यात यंत्रणांना यश आलं असलं तरी देखील अद्यापही आग ही पूर्णपणे नियंत्रणात आलेली नाहीये. आगीची धग कायम आहे. आग काही प्रमाणामध्ये आतमध्ये धुमसतच असल्याचं या धुरावरून आपल्याला बघायला मिळतंय. मात्र आता खऱ्या अर्थानं या कंपनीच्या कारभाराची चौकशी सुरू होणार आहे. चौकशीचा ससेमिरा या कंपनीच्या कारभारामागे लागलेला आहे, कारण प्रदूषण नियंत्रण मंडळ, औद्योगिक सुरक्षा आणि आरोग्य विभाग यासह वेगवेगळ्या यंत्रणांच्या माध्यमातून आता कंपनीला नोटीस पाठवण्यात आलेली आहे, closure notice पाठवण्यात आलेली आहे. याचा अर्थ असा की जोपर्यंत कंपनीच्या माध्यमातून सर्व खुलासे केले जात नाही, सुरक्षेच्या उपाययोजनांबाबत सर्व खरी माहिती दिली जात नाही, तोपर्यंत कंपनीचं उत्पादन हे थांबवण्यात आलेलं आहे. एकूणच कंपनीने आता स्थैर्यता प्रमाणपत्र द्यावं, स्ट्रक्चरल ऑडिट द्यावं, electrical audit करावं आणि त्यानंतरच कामाला सुरुवात करावी. आणि आता गेल्या काही तासांमध्ये ही आग धुमसत होती, त्यामुळे कंपनीचा अनेक भाग हा कमकुवत झालेला आहे. त्याचं एक तर नूतनीकरण करावं किंवा तो पाडून पुन्हा नव्याने बांधावा आणि त्यानंतरच पुन्हा उत्पादनाला सुरुवात करावी, अशा स्वरूपाच्या नोटीस या देण्यात आलेल्या आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळाने दिलेल्या नोटीसमध्ये देखील हेच म्हटलेलं आहे. औद्योगिक सुरक्षा आणि आरोग्य विभागाचं जर प्रमाणपत्र कंपनीला पाहिजे असेल तर सर्व नियमानुसारच कामकाज करावं लागेल. त्यामुळे कंपनीने आजवर केलेल्या बेजबाबदारपणाचा, हलगर्जीपणाचा फटका यंत्रणांना, इथल्या कामगारांना देखील बसल्याचं निदर्शनास येत आहे आणि म्हणूनच आता कंपनीवर कारवाईला देखील सुरुवात झाली आहे. कॅमेरामन मयूर वारगेजेसह mukul kulkarni, ABP Majha, Nashik.